बस करा, बस करा सर, चला. किशोर, तुझ्या बी मोबाईल मध्ये.
राजधानी ते उपराजधानी, एकच लक्ष. राजधानी ते उपराजधानी, एकच लक्ष. राजधानी ते उपराजधानी. लहुजी शक्ती सेनेचा विजय असो. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो. अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालंच पाहिजे. मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालंच पाहिजे. जय लहुजी, जय लहुजी, जय जय लहुजी, जय लहुजी. विष्णुभाऊ कसबे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
या इकडे धर्माभाऊ या.
मला सांगा, आरक्षणाच्या अ, वर्गीकरण तुमची मागणी जी आहे, बैठक तुमची पार पडली, काय तुमचं नियोजन आहे, अ, कशासाठी बैठक ही, अ, पार पडली?
आज अ, धाराशिव शासकीय विश्रामगृहामध्ये अ, लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित होती, पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये उद्याच्या दोन नोव्हेंबरपासून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब व त्यांच्याबरोबर राज्यातील प्रमुख पदाधिकारी हे राजधानी ते उपराजधानी म्हणजे मुंबई ते नागपूर पदयात्रा करत त्या ठिकाणी आरक्षण उपवर्गीकरण झालं पाहिजे, मातंग समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, यासाठी लहुजी शक्ती सेनेचे असंख्य कार्यकर्ते नागपूरकडे या ठिकाणी पदयात्रा करणार आहे. या संदर्भात हे अ, हा पहिला मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा म्हणजे राज्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका या महा या निवडणुकीमध्ये लहुजी शक्ती सेनेला महायुतीतला घटक पक्ष म्हणून हक्काचा वाटा मिळावा, जर नाही भेटली तर लहुजी शक्ती सेना ही स्वबळावर या निवडणुका लढवण्याचा या ठिकाणी या बैठकीमध्ये निश्चय करण्यात आलेला आहे.
आज देशा दे, भारतीय संविधानावरती आपला भारत देश चालतो. भारतीय संविधानावर चालणाऱ्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण वर्गीकरणाचा हा निर्णय दिला असताना मात्र या ठिकाणी उपेक्षित वंचित समाजाला न्याय मिळणार आहे अशा कुठेतरी आशा या ठिकाणी उपस्थित झाली असताना या ठिकाणचे काही दलित लीडर हे आरक्षण उपवर्गीकरणाला विरोध करत आहेत. खऱ्या अर्थानं तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की ज्यावेळेस एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय दिला, त्या अनुषंगाने चार दिवसामध्ये त्या कोर्टामध्ये त्या निर्णयाच्या विरोधामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या.
तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ते याचिका खारिज करून त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सात बेंचच्या न्यायमूर्तीने हा निर्णय दिलेला आहे. तुमच्यापेक्षा आमच्यापेक्षा तुम्ही जास्त हुशार आहात का? त्यामुळे आमच्याकडे आता या विषयावरती वेळ नाही, पुन्हा आमच्याकडे येऊ नका म्हणून हा विषय कायमचा त्यांनी निकाली काढून आता याच्यामध्ये याचिकाही नाही, विरोधी नाही आणि समर्थकही नाही, परंतु काही राजकारणासाठी उपवर्गीकरणाला विरोध करायत करत आहेत. त्याच्यामुळे बांधवांनी कसल्याही पद्धतीचा निगेटिव्ह विचार न करता हे शंभर टक्के आरक्षण वर्गीकरण होणार आहे. आणि आरक्षण वर्गीकरण कुठल्या पक्षाने दिलेलं नाही, तर भारतीय संविधानानं हे मातंग समाजासह उपेक्षित जातींना आरक्षण उपवर्गीकरणाचा तो निर्णय दिलेला आहे आणि तो नक्कीच मातंग समाजासह उपेक्षित वंचित जातींना न्याय देणारा ठरणार असल्यामुळं आम्ही हे आंदोलन मोठ्या पद्धतीनं करणार आहोत. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या ज्या काही जागा आहेत त्या अनुसूचित जातीसाठी असलेल्या जागेच्या ठिकाणी लहुजी शक्ती सेना प्रामुख्यानं मागणी करत आहे. त्या जागेवरती जर लहुजी शक्ती सेनेला महायुतीमध्ये जर योग्य वाटा मिळाला नाही तर आम्ही नक्कीच लहुजी शक्ती सेना संपूर्ण अनुसूचित जातीच्या राखीव असलेल्या जागा मोठ्या ताकदीने लढवणार आहोत, एवढे या ठिकाणी आम्ही आवाहन करतो.